बऱ्याच जणांना माहिती असेल, पण तरीसुद्धा उल्लेख करतो असा की रामजन्मभूमीची सुप्रीम कोर्टात जी केस झाली त्या केसचं आजपर्यंतच्या भारताच्या न्यायिक इतिहासातलं महत्त्व असं आहे आणि वेगळेपण असं आहे की त्या केसचा पक्षकार म्हणजे ज्यांनी फिर्याद केली तो फिर्यादी कोण आहे तर तो रामलल्ला आहे. फिर्यादी कोणी व्यक्ती नाही, फिर्यादी कोणी ट्रस्ट नाही, फिर्यादी विश्व हिंदू परिषद नाही, रासव संघ तर नाहीच नाही. फिर्यादी रामलल्ला आहे आणि रामलल्लाला फिर्यादी म्हणून सुप्रीम कोर्टाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे ती व्यक्ती अस्तित्वात असलेल्या एका रामाच्या वतीनं दुसरा कोणी नाहीये, तर स्वतः रामलल्ला पक्षकार आहे आणि फिर्यादी आहे. अशी ती झालेली सुप्रीम कोर्टातली केस आहे जी रामलल्लानीच जिंकली आहे, दुसरे कोणी जिंकली नाही, कारण तोच फिर्यादी आहे. अशा प्रकारच्या केसलाही सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली, त्यामुळे ते काल्पनिक कथा होती हे जे काही म्हणणं होतं ते खोडून निघालं.